नमस्कार मित्रांनो, आज आपण अपार ID कसा तयार करायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. समग्र शिक्षा अभियानांतर्गत UDISE पोर्टलवर अपार ID UDISE 2024-25 या अंतर्गत आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचा अपार ID तयार करायचा आहे. अपार IDचा लाँग फॉर्म आहे Automatic Permanent Academic Account Registry. सदर ID हा आपल्याला https://udisepluse.gov.in या वेबसाईटवर आपल्याला मिळणार आहे. सदर वेबसाईटवर गेल्यानंतर आपण सर्वप्रथम स्टुडंट मॉड्यूल या लॉग इनवर आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपला महाराष्ट्र स्टेट निवडलं की त्यानंतर आपला युजर ID आणि लॉग इन ID आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपण लॉग इन झालं की आपल्याला "Click on current academic year 2024-25" अशी एक स्लाईड दिसते. त्या स्लाईडवर आपल्याला टिक करायचं आहे. त्या स्लाईडला टिक केल्यानंतर सिलेक्ट अपार मॉड्यूल, आपल्याला या मेन मेनूमध्ये अशा प्रकारचे एक नवीन टॅब आलेले आहे, ज्यावर लिहिलं आहे अपार मॉड्यूल. या अपार मॉड्यूलर वर टिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील क्लास आणि सेक्शन अशा प्रकारचे दोन टॅब दिसतात. त्या दोन टॅबवर आपल्याला क्लास आणि सेक्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण क्लास आणि सेक्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील त्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची नावे खालीलप्रमाणे दिसतात. त्या नावासमोर जर प्रोफाईल स्टेटस जर कंप्लीट असेल तर ते योग्य आणि जर समजा आपल्याला इनकम्प्लीट जर असेल, पेंडिंग असेल, तर ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. अपार ID generate करण्यासाठी विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड असणे गरजेचे आहे. प्रोफाईल स्टेटस कंप्लीट असणे गरजेचे आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याचा ID म्हणजे UID जर कंप्लीट नसेल तर आपल्याला त्या विद्यार्थ्याचं नाव, लिंग, जन्मतारीख हे त्यामध्ये टाकून त्याचं व्हॅलिडेशन करून घ्यायचं, म्हणजे त्याचं आधार व्हॅलिड होऊन जाते आणि त्याची जी प्रोफाईल आहे ते देखील आपल्याला कंप्लीट करणं आवश्यक आहे. त्यानंतर यानंतर आपल्याला विद्यार्थ्याच्या आईवडिलांचं किंवा पाल्याचं नाव, त्याच्याशी नातं हे आपल्याला या टॅबमध्ये टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला त्याच्या आईवडिलांचा आधार card, PAN card, election card, voter ID, driving licence या कोणत्याही एका पुराव्यापैकी एक पुरावा या टॅबमध्ये आपल्याला टाकायचा आहे.
आईवडिलांचं आपण सिलेक्ट केल्यानंतर त्यांचा अशा प्रकारचा कोणताही एक पुरावा आपल्याला याच्यामध्ये सिलेक्ट केला की त्यानंतर आईवडिलांचं नाव, फादर मदर, लीगल गार्डियन म्हणजे त्यांचे संबंधित त्यांचं काय नातं आहे ते, त्यांचा एक पुरावा, नंतर ठिकाण, तुम्ही कोणत्या गावासाठी कोणत्या शाळेसाठी जे भरून राहिली माहिती त्याचं ठिकाण आणि मुख्याध्यापकाचं नाव. मुख्याध्यापकाच्या नावामध्ये बदल असेल तर खालील याच्यामध्ये सिलेक्ट करून मुख्याध्यापकाचं नाव बदल करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी मग ते सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्याच्या नावात काही बदल करायचे असल्यास गट शिक्षक यांना जुने नाव व बदल नावाची वर्गनिहाय माहिती तुम्हाला सादर करायची आहे. एवढी माहिती आपण सबमिट केल्यानंतर विद्यार्थ्याचा अपार ID हा तयार झालेला असेल. सदर माहितीचा वापर करून आपण विद्यार्थ्याचा अपार ID काढू शकता. धन्यवाद.